सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की एखादी पोलीस भरती देत असताना किंवा मुंबई पोलीस 2022-23ची जी स्टार्टपासून ते एंडपर्यंतचे जेवढे काही टप्पे आहेत ते सगळ्याचं सगळं विश्लेषण थोडक्यामध्ये सांगणार आहे की स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे आणि आता प्रोसेस कुठं आलेली आहे आणि इथून पुढची स्टेप किंवा ह्याच्या पुढचे जे पार्ट्स आहेत ते कशा पद्धतीने होतील याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करणार आहे. जवळजवळ 15 ते 17 स्टेप्स जे आहेत ते तुमच्यापर्यंत विश्लेषण करणार आहोत आणि आता कुठेपर्यंत आलेले आहे त्यातले सविस्तर मुद्दे जे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत ते संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण चॅनलसाठी तुम्ही चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्ट भेटण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल. त्याच्यामध्ये PDF असेल, नोट्स असतील, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी असतील. तर निकाल सुद्धा आपण सर्वात पहिला रात्री 1:26 पब्लिश केला होता तुमच्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये, पहिला सांगतोय महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर आपली शेकडो मुलं भरती त्याच्यामध्ये झालेली होती आणि त्याच पद्धतीने रेकॉर्ड बनवणं सुरू आहे की सर कशा पद्धतीने काय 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 काय. त्याच पद्धतीनं जी काही अंतरिम प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा काल आउट झालेली आणि त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता. तो जर तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो खूप महत्त्वाचे मुद्दे की एखादी पोलीस भरती किंवा मुंबई पोलीस भरती 2022-23 सुरुवात कशी झाली आणि आता कुठेपर्यंत आले आणि ह्यातले सगळे टप्पे विश्लेषण थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत करणार आहे की फॉर्म भरण्यापासून ते आतापर्यंतची जी काही अंतरिम प्रतीक्षा यादी जी आहे, अंतरिम म्हणतोय अंतिम नाही, सो अंतरिम प्रतीक्षा यादीपर्यंत जे काही स्टेप्स आले तिथपर्यंत पूर्ण विश्लेषण असेल आणि पुढचे प्रोसेस किती दिवसांना होईल, काय होईल, नियुक्ती कधी भेटेल, असं सगळ्या ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये होत्या त्याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. तर मुंबई पोलीस भरती 2022-23 किंवा महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 जरी म्हटलं तरी पण चालेल. जिथं जागा कमी आहे तिथं निकाल हा लवकर लवकर लागतोय, ग्राउंड लवकर लवकर कमी होत, लवकर लवकर पूर्ण होते, नियुक्ती लवकर लवकर मिळतात, ट्रेनिंग सुद्धा परिणामी लवकर लवकर होते, जॉईनिंग सुद्धा लवकर लवकर होते, लक्षात ठेवायचं. कारण इथं काय कोणत्या पद्धतीने डोक्याला हेडॅकचा विषय नसतो. पण मुंबई पोलीस म्हटलं की सगळ्यात जास्त जागा तिथं असतात, सगळ्यात जास्त जागा तिथं असतात, त्यामुळे तिथली प्रोसेस ही इथून पुढची ही स्लो बाय स्लो होणार आहे. तरी सुद्धा गेल्या वर्षाच्या भरतीच्या तुलनेमध्ये यावेळची जी काही भरती आहे, जी की ऑब्जेक्शन असेल किंवा उत्तर तालिका असेल, सुधारित उत्तर तालिका असेल, निवड यादी असतील, प्रतीक्षा यादी असतील, अंतरिम सांगतोय, तर ह्या फर्स्ट प्रोसेस जे आहे त्या फास्ट झालेल्या आहेत. पाठीमाग मुलांना खूप मोठा त्रास झालेला होता, पण यावेळी नवीन पोलीस भरतीचा विषय जो आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये ठेपलेला आहे आणि काही घटक असे आहेत की जिथे निकाल फक्त लागलेला आहे, बाकी दीड दीड दोन दोन महिने झाले कोणत्याही पद्धतीने पुढची प्रोसेस झालेली नाही. तर एकमेकावरती ह्या गोष्टी डिपेंडिंग असल्यामुळं या प्रोसेसला स्टॉप लागलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं या प्रोसेस लवकर लवकर पुढं सुरू होणार आणि फास्टमध्ये होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. तर पहिली गोष्ट खूप महत्वाची की फॉर्म भरला मुंबईचा, सीपी मुंबईचा फॉर्म भरण्यापासून ते पुढची प्रोसेस, फॉर्म भरल्यानंतर डबल फॉर्म जे आहे ते कॅन्सल करण्यासाठी डिपार्टमेंटनं सूचनापत्र काढलेलं होतं आणि डबल फॉर्म कॅन्सल केलं. आणि तिथून पुढे मग जे काही डबल फॉर्म कॅन्सल झाल्यानंतर एखादी स्ट्रेंथ होती 15-15.5 लाख, या मुलांचा फिजिकलचा विषय होता. त्यानंतर मग तिसरा टप्पा मैदानी तुमची, चौथा टप्पा मैदानी झाल्यानंतर मैदानीतली पात्र होणारी मुलं एकाच दहा प्रमाणात लेखीसाठी पात्र असलेली निवड यादीमध्ये किंवा एकाच दहा प्रमाणात पात्र असलेली मुलं लेखीसाठी लिस्ट आलेली होती, निवड यादी, लेखीसाठी निवड यादी लक्षात ठेवायचं. त्यानंतर चौथा टप्पा जो आहे ते तुमचा एकाच दहा प्रमाणात जे काही फिजिकलमधनं क्वालिफाय झालेली मुलं मुली होती कास्ट वाईज, समांतर आरक्षणा वाईज, म्हणजेच कम्प्युटर आरक्षणा वाईज, तर त्याच्यामध्ये चौथा टप्पा होता लेखी, की तुमच्या तिन्ही घटकाच्या लेखी किंवा चारही घटकाच्या लेखी, ज्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि then batsman असेल, अशा पद्धतीने सगळे टप्पे हे झालेले होते आणि लेखी परीक्षा ही झालेली होती, लक्षात ठेवायचं. आता हा झाला चौथा मुद्दा. आता पाचवा मुद्दा, लेखी परीक्षा झाल्यानंतर उत्तर तालिका पहिले येते. उत्तर तालिकेवरती ऑब्जेक्शन येतात. ऑब्जेक्शन आल्यानंतर त्याच्यावरती सातवा विषय की ऑब्जेक्शन नंतर काय चेंजेस झालेत की नाही झालेत वगैरे वगैरे, ते करून सुधारित उत्तर तालिका येते आणि सुधारित उत्तर तालिका आली आणि जे काही चेंजेस होते त्यांनी करून त्याच्यामध्ये त्यांना मार्क दिलेले होते. आठवा मुद्दा आहे की सुधारित जी काही उत्तर तालिका असेल त्याच्यामध्ये ती झाल्यानंतर आठव्या मुद्द्यामध्ये त्यांची स्कोर लिस्ट येते आणि स्कोर लिस्ट सुद्धा आलेली होती. स्कोर लिस्ट नंतर खूप महत्वाचं की मुद्दा की त्याच्यावर परत ऑब्जेक्शन, म्हणजे स्कोर लिस्टमध्ये काही मुलांचे मार्क कमी झालेत, वाढलेले आहेत किंवा लयच कमी झालेले आहेत किंवा सीट नंबर चुकलेला आहे, नाव चुकलेलं आहे किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम होते त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला होता. म्हणजे नवा मुद्दा की स्कोर लिस्टवरती परत एकदा ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला होता आणि त्यांनी संबंधित मेल ID जी होती desk9recruitset.mvm. @ जे काही mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर किंवा या वेबसाईटवरती या मेल IDवरती त्यांनी काय करायला सांगितलं होतं, ऑब्जेक्शन करायला सांगितले होते. दहावा मुद्दा आहे अंतरिम निवड यादी. आता हे सगळं झाल्यानंतर तुमची अंतरिम निवड यादी लागलेली होती. अंतरिम निवड यादी आणि अंतिम निवड यादी ह्या दोन्हीमध्ये फरक आहे, वारंवार सांगतोय. जोपर्यंत अंतिम निवड यादी येत नाही तोपर्यंत अंतरिमच राहते आणि अंतरिममध्ये जे काही काही घटक खूप महत्वाचे आहेत की याच्यामध्ये चेंजेस करण्याचा अधिकार सर्वपणे महाराष्ट्र शासन किंवा डिपार्टमेंट जे महाराष्ट्र शासनामध्ये येतात, संबंधित डिपार्टमेंट जे की भरती घेत असेल त्याला पूर्ण अधिकार असं लक्षात ठेवायचं. अंतरिम आणि अंतिम मधला पूर्ण फरक आपण महाराष्ट्राला समजून दिलेला होता, लक्षात ठेवायचं. कारण की काही गोष्टींमध्ये काही नियुक्तीवरती काही निकालावरती मुलं मॅटमध्ये जातात, कोर्टात जातात आणि कोर्टाकडून स्टे येतोय. या स्टे आल्यानंतर जोपर्यंत कोर्टाचा आदेश येत नाही तोपर्यंत अंतिम निकाल लागत नाही. म्हणून अंतरिम ही काय असते, तात्पुरत्या स्वरूपात लक्षात ठेवायचं. आणि त्याचाच एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे एखाद्या पोलीस डिपार्टमेंट किंवा आता पोलीस भरती आहे, मुंबई पोलीस भरती, एखाद्या ऑब्जेक्शनवरती एखाद्या प्रश्नावरती मुलं मॅटमध्ये गेली तर तिथून स्टे लागणार आणि हा जो मुद्दा आहे, हा जो निकाल आहे याच्यावरती पॉज लागू शकतो, म्हणजे हे स्टॉप होऊ शकतात जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत. म्हणजे अशा पद्धतीने काही तरतूद आहेत. या थोडक्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की अंतरिमचा विषय असा असतो की अंतिम निवड यादी येऊपर्यंत काही कोर्टाचे मॅटर किंवा काही जजमेंट्स असतील ते राहिलेले असतील तर त्याच्यावरती निकाल येऊपर्यंत अंतरिमच निकाल जो असतो तोच ग्राह्य धरला जातोय आणि तिथून निकाल आल्यानंतर मग अंतिम निवड यादी लावली जाते. सो अशा पद्धतीने अजूनही कोणत्या पद्धतीने कोणीही मॅटमध्ये किंवा कोर्टामध्ये गेलेलं नाहीये, त्यामुळं अंतरिम निवड यादी आता लागलेल्या आहेत. अंतिम निवड यादी सुद्धा लवकर लवकर लागतील, ते आपण पुढे बघणार आहोत. पण दहावा मुद्दा क्लिअर केला की अंतरिम निवड यादी या लागलेल्या आहेत.
11वा मुद्दा, त्या अंतरिम निवड यादीवरती परत एकदा ऑब्जेक्शन घ्यायची संधी दिलेली होती संबंधित मेल आयडीवरती, एक दिवस पूर्णपणे त्यासाठी दिलेला होता. 12 मुद्दा आहे, ते झाल्यानंतर अंतरिम प्रतीक्षा यादी, पहिला निवड यादी लागलेलं होते आणि काल सकाळी 11-12च्या दरम्यान काहीतरी तर अंतरिम प्रतीक्षा यादी सुद्धा लागलेलं होते. त्या अंतरिम प्रतीक्षा यादी सुद्धा हे सेम याच पद्धतीनं अंतिम निकालासारखं जसं तसं अंतिम प्रतीक्षा यादी याच्यामध्ये सुद्धा चेंजेस करण्याचा अधिकार सर्वपणे डिपार्टमेंटचा महाराष्ट्र शासनाचा असतो. सो अशा पद्धतीनं समजलं. सो अंतरिम प्रतीक्षा यादीमध्ये पण काल जे काही पूर्ण विश्लेषण आहे तो व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी असेल ते तुम्ही बघून घेऊ शकताय. सो 12 मुद्दा झाला की अंतरिम प्रतीक्षा यादी. नंतर यानंतर म्हणजे इथपर्यंत सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आता कालपर्यंत इथपर्यंत सगळी प्रोसेस स्टॉप झाली आहे. आता याच्या पुढचा जो विषय असणार तो अशा पद्धतीनं की फायनल निवड यादी असणार आहे. फायनल निवड यादी असणार आहे. कधी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काही मुलांचं होय त्याच्यावरती अन्याय झालेला होता, चुकलेलं होतं, डिपार्टमेंटकडून स्पेलिंग मिस्टेक झालेली होती, मार्कलिस्टमध्ये मार्कांमध्ये बदल झालेले होते, त्यामुळे टोटल टॅलीला बदल झाली, त्यामुळे निवड यादीमध्ये बदल झाले. सो अशा पद्धतीनं याच्या आधी पण सांगितलेलं होतं की सर्व निकाल बदलणार नाही, त्यामुळे कोणी घाबरू नका. काही ठराविक घटक इन आउट होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. काही ठराविक घटकातील काही कास्ट असतील, काही समांतर आरक्षणाची मुलं मुली असतील, याच फक्त मुलांना, एक दोन मुलांना, ते पण जास्त नाही. जाणून बुजून काही चुका केल्या जात नाहीत, चुकून नजर जर चुकली तरच तरच ह्या गोष्टी होतात, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो फायनल निवड यादी ही या येणाऱ्या 10 दिवसामध्ये सुद्धा लागणार, लक्षात ठेवा. 10 दिवसाच्या आतमध्ये ही फायनल निवड यादी लागणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो फायनल निवड यादीपर्यंत त्याच्या आधीच अंतरिम प्रतीक्षा यादी जी आहे त्याच्यावरती आपण येऊन स्टॉप झालेला आहे. यानंतर एकंदरीत फायनल निवड यादी लागणार. फायनल निवड यादीनंतर खूप महत्वाचा विषय की त्याच्यावरती परत ऑब्जेक्शन असणार आहेत. थोडक्यात थोडक्यात त्याच्यावरती, ओके, त्याच्यावरती एक दिवस जाईल. तर नंतर 14 मुद्दा आहे, फायनल प्रतीक्षा यादी सुद्धा लागणार. अंतरिम निवड, अंतरिम प्रतीक्षा यादी आणि अंतरिम जे काही निकाल होता तो एक, आणि अंतरिम सॉरी फायनल जे काही निकाल असतो तो आणि फायनल प्रतीक्षा यादी, अशा पद्धतीनं हे 14 मुद्दा क्लिअर झालेला आहे. नंतर 15 मुद्दा जे काय असेल, यानंतर खूप महत्वाचं की जे काही कागदपत्र तपासणी असेल तो मुद्दा. आता मुलांचे प्रश्न आहेत की सर साधारण कागदपत्र तपासणी कधी होईल, तर हा महिना पूर्ण जाईल याच्यामध्येच आणि मार्च महिन्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा एक आठवडा असा इझिली जातोय, कारण काही मुलं रिमेडिकल सुद्धा तिथले ते देतात, काही मुलांचं काही मोठे प्रॉब्लेम असतात त्याच्यावरती सोल्युशन वगैरे, तर त्या मेडिकलवरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती सुद्धा आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ह्याच्या आधी सांगितले ज्या मुलांचं 100% सिलेक्शन झालं अशी 700 मुलं आपण एकत्र केलेले आहेत, ज्यांना 100% 120, 122, 126, 130, 132, 140 क्रॉस मुलं जे आहेत त्यांना एकत्र करून त्यांना त्यांचा रेकॉर्ड बनवून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. सो अशा पद्धतीनं कागदपत्र तपासणी ही मार्च महिन्यामध्ये होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर खूप महत्वाचा मुद्दा 17वा मुद्दा म्हणजे कागदपत्र तपासणीमधून पात्र ठरलेल्या मुलांची मेडिकल चाचणी. आता मेडिकल चाचणी कशी असते, काय असते, सेंटरला कशा पद्धतीने असतात, 36 ते 40 मुद्दे किंवा पॉईंट कुठले असतात जे अतिशय महत्वाचे असतात आणि त्याचा आणि महाराष्ट्र पोलीस किंवा महाराष्ट्र शासनातील जे काही भरती असेल याच्यामध्ये खूप मोठी तफावत असते. सो कोणी घाबरून जाऊ नका, कोणाला काही मेडिकल प्रॉब्लेम असेल तर MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत लक्षात ठेवायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की इथं मी आहे तुमच्यासोबत, बाकी ऑन मीडिया मी जास्त काही बोलत बसत नाहीये. सो 17 मुद्दा झाला आणि 18 मुद्दा खूप महत्वाचा, मेडिकल झाल्यानंतर जे काही फिट होतील अशा मुलांची 18 मुद्द्यामध्ये नियुक्ती यादी येते किंवा नियुक्तीचा आदेश येतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे जवळजवळ फॉर्म भरण्यापासून ते 18 मुद्द्या नियुक्तीपर्यंत तुम्हाला 18 प्रोसेस सांगितलेल्या होत्या. 18 प्रोसेस लक्षात ठेवायच्या, ज्या अतिशय महत्वाच्या होत्या, अतिशय महत्वाच्या होत्या. आता मुलांचे जे प्रश्न आहेत वारंवार सांगतोय की सर फायनल निवड यादी कधी लागेल असा वगैरे विषय, तर ह्या एंडपर्यंत येणाऱ्या 10, 1, 8 किंवा 10 दिवसांमध्ये सुद्धा फायनल निवड यादी येईल आणि त्या पद्धतीने मग पुढची प्रोसेस आहे, फायनल प्रतीक्षा यादी सुद्धा येईल. जवळजवळ खूप महत्वाचं म्हणजे काल जसं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, पोलीस शिपाईसाठी 2572 जागासाठी तब्बल 3380 मुलं प्रतीक्षा यादीत आहेत. अंतरिम प्रतीक्षा यादी आहे, लक्षात ठेवा, अंतिम नाही. सो अशा पद्धतीने पोलीस शिपाईसाठी 2572 जागेसाठी तब्बल 3380 मुलं प्रतीक्षा यादीत आहेत. चालकसाठी 917 जागा होत्या आणि तब्बल 1376 मुलं मुली ही प्रतीक्षा यादीत आहेत, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने कारागृहासाठी 717 जागा होत्या आणि तब्बल 1097 मुलं ही प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. आणि टोटल जर तिन्ही घटक जर बघायला गेलं तर पोलीस कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, then कारागृह असेल. सो या तिन्ही घटकांसाठी तब्बल 5853 मुलं ही वेटिंग लिस्टमध्ये लक्षात ठेवायचं. सो अशाच पद्धतीनं 2021 साली सुद्धा जवळजवळ 8000 मुलं हे वेटिंग लिस्टमध्ये होते आणि ह्यांना पूर्ण न्याय देण्याचं काम आपण महाराष्ट्रामध्ये केलेलं होतं. सो अशा पद्धतीनं एकंदरीत मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये ह्या तिन्ही घटकासाठी 5853 मुलं मुली ह्या वेटिंग लिस्टमध्ये असलेली दिसून येतात. सो एकंदरीत हे जवळजवळ 20 मुद्दे जे आता मगापासून क्लिअर केलेले आहेत ते तुम्हाला 100% आवडले असतील आणि त्याच पद्धतीने पुढची प्रोसेस जी आहे ती येणाऱ्या काही दिवसामध्ये होऊन जाईल. जसे की फायनल निवड यादी, फायनल प्रतीक्षा यादी, तदनंतर खूप महत्वाचं म्हणजे तुमचं कागदपत्र चेकिंग असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डीव्ही असेल, डीव्ही मध्ये सुद्धा काही मुलांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अर्धवट डॉक्युमेंट असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल तर त्यांना हमीपत्र वगैरे लिहून घेऊन तिथे नियुक्ती देतात. सो टेन्शन घ्यायची काही गरज नाही, अजिबात घाबरू नका. MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत लक्षात ठेवायचं. डीव्ही झाल्यानंतर डीव्ही मधून पात्र झालेले मुलं जे असतील, आता डीव्ही मध्ये जे स्ट्रिक्टली डॉक्युमेंट आहेत ज्याच्यावरती तुम्ही आरक्षणाचा दावा करताय, कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्टवरती दावा करताय, ती तर तुमच्याकडे नसतील तर 100% तुम्हाला इथंच डिस्क्वालिफाय करणार, याची नोंद घ्यायची आहे. काही मुलांनी घाबरून समांतर आरक्षणाचा कोणताही फायदा नसताना किंवा कोणतेही डॉक्युमेंट नसताना, कोणतेही व्हेरिफिकेशन नसताना त्यांनी त्याचा दावा केलेला होता, त्या मुलांना सुद्धा इथं फटका बसणार, लक्षात ठेवायचं. त्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी आहेत जे दुसरे मार्ग आहेत ते 100% तुम्हाला मी सांगेल, म्हणजे घाबरून जायची काही गरज नाही. मेडिकलला पण सेम त्याच पद्धतीने खूप मोठे प्रॉब्लेम आहेत सर, तर तुमच्यासोबत मी टेन्शन घ्यायची काही गरज नाही. सो अशा पद्धतीनं जे काही फायनल निवड यादी आणि फायनल प्रतीक्षा यादी ही लागायची आहे त्याच्यावरती अंतरिम लागलेले आहे आणि अंतरिम प्रतीक्षा यादी निवड यादी सुद्धा लागलेले आहेत. आणि याच्यामध्ये काही मुलांचं मिसअंडरस्टँडिंग असं झालेलं होतं की रात्री ज्यावेळी जी की प्रतीक्षा यादी आलेल्या होत्या त्याच्यामध्ये मुलं घाबरलेली होती की सर प्रतीक्षा यादीमध्ये नाव नाहीये. जर लक्षात ठेवा निवड यादीत नाव असतील तर प्रतीक्षा यादीमध्ये नाव नसते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांना काय वाटलं की ही लिस्ट अपडेटेड आहे, ही वेटिंग लिस्ट नाहीये, ही फायनल लिस्ट आहे असं मुलांना वाटलं. सो असा कोणताही गोंधळ मनामध्ये करून घेऊ नका. या दोन्ही लिस्ट वेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. फायनल लिस्ट वेगळी, सॉरी अंतरिम निवड यादी वेगळी आणि अंतरिम प्रतीक्षा यादी वेगळी आहे. जर अंतरिम प्रतीक्षा निवड यादीमध्ये तुम्ही असाल तर अंतरिम प्रतीक्षा यादीमध्ये तुमचं नाव नसतं, लक्षात ठेवायचं. आता अंतरिम जे काही हे आहेत, निवड आहेत, त्यातली काही मुलं इन आउट होऊ शकतात, म्हणूनच त्याला अंतरिम नाव दिले, लक्षात ठेवायचं किंवा तात्पुरती लक्षात ठेवा. ही फक्त कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून हे फक्त केलेलं असतंय, बाकी काही नाहीये. फक्त याच्यामध्ये मुलं आउट आणि इन करण्याचा पूर्णपणे अधिकार हा डिपार्टमेंटला असतो. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने मुलांच्या मनामधले जे काही भीती होती ती सुद्धा आउट केलेली आहे. कुणी घाबरून जाऊ नका, या लिस्ट अशाच पद्धतीने राहणार. यातले एखाद दुसरा मुलगा, एखाद दुसरी मुलगी इन आउट होऊ शकते, लक्षात ठेवायचं. कारण काही मुलांवरती थोडाफार अन्याय झालेला आहे. पर्सनली टेलिग्रामवरती मेसेज आहेत मला, त्यांना सुद्धा मी प्रोसेस सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने काय करायचं आहे, कशा पद्धतीने कोणत्या वेने तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला न्याय मिळवायचा आहे. सो अशा पद्धतीनं समजलं काय म्हणतोय? सो जे महत्वाचे मुद्दे होते, जवळजवळ 20 ते 22 23 मुद्द्यांना मी आता क्लिअर केलेला आहे की एकाच व्हिडिओमध्ये सगळे घटक तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. सो अतिशय महत्वाचे मुद्दे होते की सर पुढची प्रोसेस कशी होणार, काय होणार वगैरे वगैरे, सगळी प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं. सोबत फॉर्म भरण्यापासून ते आतापर्यंतची प्रोसेस कुठेपर्यंत आली आणि ह्याच्यामध्ये वेटिंगमध्ये किती मुलं मुली आहेत, किती जागा होत्या 3 घटकासाठी, हे पण सांगितलं. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केल्या आहेत. त्यासोबत बॅट्समनचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तो बॅट्समनच्या सुद्धा आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना ज्यांची ज्यांची निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. बॅट्समनची सुद्धा प्रतीक्षा यादी सुद्धा लागलेली आहे, त्यांचं सुद्धा शुभेच्छा असतील. आणि खूप महत्वाचा विषय म्हणजे आता इथून पुढचा जो विषय आहे की सर मला एवढे मार्क आहेत मी वेटिंगला येणार काय, सर मी तेवढे मार्क आहेत मी वेटिंगमध्ये घेणार का, वेटिंग उचलतील का, त्याचा नियम कसा आहे, रूल्स रेग्युलेशन कसा आहे, महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 नुसार हे वेटिंगवाले कसे कशा पद्धतीने उचलतात, सेम एज ना असतील तर काय करतात वगैरे वगैरे. आता एका मार्कांवरती एवढी का मुलं आहेत ह्या पोलीस भरतीमध्ये एका मार्कांवरती सगळ्यात जास्त मुलं एका मार्कांवरती लक्षात ठेवा. म्हणजे 128 असतील तर 128 वरती 4 मुलं पहिली सिलेक्ट झालेली असतील तर 12 मुलं पाठीमागे राहिलेली आहेत ती एजमुळे. सो अशा पद्धतीनं म्हणजे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन ह्या स्पर्धेला होती. कारण की याचं रिझन एक आहे की लेखी परीक्षेमध्ये जे काही पेपरचा पॅटर्न होता त्याच्यावरती ह्या गोंधळ झालेला लक्षात ठेवायचा. कारण की फिजिकलला एवढी तफावत राहत नाही, पण लेखीमध्ये 100% तफावत राहिलेली आहे. कारण पेपर पॅटर्न असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मॅटर करतात. सो ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार तो म्हणजे निवड यादीमध्ये जरी नाव नसलं तर ह्याच्या वेटिंग लिस्टमध्ये जरी नाव असलं तर कशा पद्धतीने वेटिंग लिस्ट खुलणार, कशा पद्धतीने कॉम्पिटिशन आहे आणि एकंदरीत शासनाचे रूल्स रेग्युलेशन काय आहेत, जे की सेवा प्रवेश नियम असेल तर कशा पद्धतीने असतात, काय असतात, सगळे विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. जे जे मुलं नवीन असतील त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आज सगळ्या ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी अशाच महत्त्वपूर्ण आणि मोफत माहितीसाठी आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे त्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीनं ज्या मुलांचं 100% सिलेक्शन झालंय, फायनल निवड यादीमध्ये नाव किंवा जे काही निवड यादी आहे त्याच्यामध्ये नाव आलेलं आहे, त्यांनी पटकन जाऊन आपल्या ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा. त्या मुलांना आपण फायनल ग्रुपमध्ये ऍड करणार आहे आणि तिथून पुढं त्यांचं डीव्ही असेल, मेडिकल असेल किंवा ट्रेनिंग असेल, ट्रेनिंगमध्ये आंतरवर्ग बाहेर वर्ग असेल, त्याच्यामध्ये काय शिकवलं जाते, काय सांगितलं जाते, सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलं जाईल. त्याच पद्धतीनं त्यांना जर काही प्रॉब्लेम असतील तर त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न MASTER VISHAL SIR करणार, तेवढं लक्षात ठेवायचं. परत एकदा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.